हातकणंगले तालुक्यातील माणगाववाडी हद्दीतील यल्लमकुडी माळ येथे उघड्यावर चालू असलेल्या गावठी दारूच्या हातभट्टीवर हातकणंगले पोलिसांनी कारवाई करून हातभट्टी उद्ध्वस्त करत 2,46,000चा मुद्देमाल जप्त केला. मात्र पोलिसांची चाहूल लागताच हातभट्टी चालक देवेंद्र नेमो चौगुले, वय 58, राहणार तिळवणी, तालुका हातकणंगले याने पलायन केलं. कारवाईमध्ये हातकणंगले पोलिसांनी 2400 लिटर तयार रसायन, 550 लिटर हातभट्टीची दारू, लोखंडी बॅरल, अल्युमिनियमचे डबे, प्लास्टिक पाईप, एक लोखंडी छकडा गाडी, गाडीचा बैल असे 2,46,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. सदर कारवाई पोलीस निरीक्षक शरद मेमाने यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक Sunil Mane, police head constable Mahadev Madhale, Swapnil Mohite Makandar यांनी केली आहे. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.